हा पडलेत.
Welcome to a new vlog friends. आणि आता मी चाललेली आंघोळीला. आंघोळ झाल्यानंतर आपण भेटूया. नंतर काय करणार आहे, आजचा दिवसभराचं रुटीन मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. बऱ्याच दिवसानंतर आपण पुन्हा एकदा व्लॉग सुरू करतोय, तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. ही जी आमची व्हिडिओग्राफर आहे तर ती तिला सांगायला लागतं माझा पिच्छा कर. जस्ट मी आता येते आंघोळ करून. तर आता आंघोळ माझी झालेली आहे आणि
एवढं साफ नाही.
बघू शकताय तर साफ नाहीये, आता साफ करू आपण. आता मी फ्रेंड्स मी इथे किचनमध्ये आलेले आहे. सकाळसाठी आलू पराठे बनवलेले होते, तर आता मी बनवणार आहे मसाले भात. Focus on me only. आता मी बनवणार आहे मसाले भात. आमचा कॅमेरामॅन जरा थोडासा शिकाऊ आहे, म्हणजे चालू आहे तिचं शिक ट्रेनिंग, तर इग्नोर it. तर इथे तांदूळ मी निवडायला घेतलेले आहेत already. Follow me, I am here, come from. आता मी इथे निवडायला घेतलेले आहेत, मग असेच काढून ठेवले होते आपले तांदूळ, आणि हे तांदूळ आता निवडते स्वच्छ. मी हे म्हणत होते की बऱ्याच दिवसापासून व्हिडिओज वगैरे आपले येत नाही आहेत, तर याचं कारण म्हणजे मध्ये थोडीशी आजारी पडले, त्याच्यानंतर ऑफिस, आत्ता थोडे दिवस घरीच आहे एक तारखेपासून, आणि मग म्हटलं आता व्हिडिओ वगैरे चालू करावे. मेशोचे दोन ड्रेस आलेले आहेत प्रमोशनचे, तर त्याचाही व्हिडिओ मी करणार आहे. तर इथे मी तांदूळ निवडते आणि फोडणीचा भात बनवते, मसाले भात. तर तुम्ही स्टे ट्यून राहा. आणि अगोदर मी डाळ शिजायला घालते गहू, जेणेकरून आपला फोडणीचा भात इथे ना असा थांब, जेणेकरून आपला फोडणीचा भात होईपर्यंत डाळ शिजून होईल. हे मिक्स आहे वाटतं. काय करायचंय? हा मग गॅस रिकामच आहे ना, मी फक्त डाळ शिजायला घालणार आहे, तिकडे जाणार आहे मी. तर डाळ शिजायला घातलेली आहे. आता आपण तांदूळ निवडून ठेवलेले आहे, लसूण सोलूया.
तर हे छोटेसे हात मला लसूण सोलायला मदत करायला लागलेत. डाळ शिजून झालेली आहे आपली. तर आता आपण भात करू, डाळीला फोडणी देऊ. तर मी आता इथे बोलू, चला.
हो हो. त्याचा अर्थ असा आहे का?
कसं वाटतं माझ्या पहिलं ए गप नको काय बघू सांगू.
बोल ना बोल, कसं वाटतंय तुला?
पहिल्यांदा घेतला मोबाईल, मला जुना वापरत होते म्हणून खुश आहे. देवाच्या आशीर्वादानं मला गिफ्ट दिला माझ्या नवऱ्यानं.
बघू, आईला मोबाईल आणला बाबांकडून, आईला गिफ्ट. तुझं बघून झाल्यावर द्या. टिश्यू पेपर काय सापडत नाही. दे, तुला कनेक्ट करून देते. केला? तुला फ्राईज पाहिजे होते ना? कसा आहे फोन आईचा? तर हा आहे आईचा फोन. बघू रिॲक्शन तिची. तिने काय हातात घेतलेला नाही अजून. आपण रिॲक्शन पाहू. तुला फोन आणलाय ना? फोन मी ना. कुठे गेला?
ठीक आहे, ते तिकडे थांब ना.
लावले होते आता.
कशाने होत होते ते. भांडू नका.
लगेच क्रॅचेस पडले.
हा पडलेच. काय
घे.
तिथं हे एक मिनिट थांब, एक मिनिट थांब ना.
हो, तिला हे करायचं, व्हिडिओ करायचा.
अगं देऊच वाटा ना कोणाच्या हातात.
पुसून काही करून देत नाहीये.
बरं
त्याला लगेच घाण झाली पप्पा, कवर बिवर पुसायला लागली जेलनी.
अगं जेल नाही का साईडला गेले ते पुसायला नको, गे जाईल ना त्याच्यात.
बदल ते हे केली बघ, सिम बसवायला लागली. तू काय आलं
आ, नवीन फोन, नवीन फोनचं जेल काय हे करायचंय?
आता ह्याला नाही का तेलकट डाग होते आणि क्रॅचेस पडल्यासारखे झालते, म्हणून नाही का पुसते
आता लय सांभाळावं लागेल.
लगेच क्रॅचेस पडले, तेल लागलं.
क्रॅचेस पडून आहे मा मी दाखव ठेवलंय, दाखवायलाच ठेवलंय ते मुद्दामून केलं म्हणून
हा
भांडू नकोस किरण.
मुद्दामून क्रॅचेस पाडले म्हणती.
पाडले ते.
कापलं का?
स्वतःचा फोन असा पकडायचा.
धन्यवाद ईश्वर, धन्यवाद प्रभू परमेश्वरा. प्रभू, हा मोबाईल परमेश्वरा तू दिलास या नाताळच्या महिन्यामध्ये गिफ्ट म्हणून सोबतद्वारे. धन्यवाद तुझे आशीर्वाद परमेश्वर आमच्या सोबत आहेत, म्हणून आम्ही सुखी समाधानी आहोत बापा. नाही ते.
अजून गरम आहे.
इथे मसाले भात तयार होता आणि रेवाला मी जेवण चारत होते. जेवण चारून झाल्यानंतर थोडंसं प्रमोशनचं काम होतं. दोन तीन प्रोडक्ट आपल्याला मीशोचे आलेले आहे. दोन तीन नाही, बरेचसे प्रोडक्ट आलेले आहेत खरं सांगायचं तर. पण त्याचे व्हिडिओज बनवायचे बाकी होते आणि ते ड्रेस मला रिटर्नला पण टाकायचे आहेत, कारण की प्रोडक्ट झाल्यानंतर त्यांचा एक लिमिटेड टाईम पिरियड असतो. त्या पिरियडमध्ये त्यांना आपल्याला ते प्रोडक्ट त्यांना रिटर्न करावे लागतात किंवा आपल्याला आवडलं असेल तर त्याचं पेमेंट आपल्याला त्या करावं लागतं. पण आता मी ते प्रोडक्ट मी स्वतःला ठेवणार नव्हते, कारण की आता मध्येच बरीचशी शॉपिंग झालेली आहे.
आता इथे म्हटलं जरा व्हिडिओ करावा, तर हे पार्सल आलेलं आहे मीशोकडून. मस्त असा सूट आहे, तुम्ही शॉर्ट्समध्ये बघितलं असेल. आता आपण एक ऑफिशियल व्हिडिओ मीशोसाठी करणार आहे या ड्रेसचा. तर चला भेटूया. जरा चेंज वगैरे करते, तयारी करते. आणि हे मध्येच सुटले, आता दुखतंय भरपूर, तर बघू आपण.
इथे पुन्हा मला व्हिडिओ जो आहे तो म्यूट करायला लागतो आहे, कारण की रेवा फोन बघत होती आणि फोनचा यूट्यूबचा कोणत्याही व्हिडिओचा थोडा जरी साऊंड इफेक्ट याच्यामध्ये जर व्हिडिओमध्ये माझ्या ॲड झाला तर कॉपीराईट पडू शकतो. त्याच्यामुळे मी इथे व्हिडिओ पूर्णपणे म्यूट केलेला आहे. इथे तयारी चालली होती प्रोडक्टच्या प्रमोशन व्हिडिओची आणि त्यासाठी मी तयार होत होते. तर मला टिकल्याचं पॉकेट भेटत नव्हतं, तर त्या शोधाशोध चाललेली होती.
आत्ताच नाही कुठंतरी ठेवली. अच्छा, पण नाही आहे ही तर खूप छोटी आहे, ही नको आहे. धर, त्याच्यामध्ये बघू आपण बॅगमध्ये. पसारा बघा. त्याच्यामध्ये बघू भेटते का. ही अशी टिकली मिळालेली, लावते मी.
इथे पुन्हा बॅकग्राऊंडला रेवाचा फोन टॅप चालू होता, त्याच्यामुळे मला पुन्हा व्हॉइस ओव्हर द्यावा लागतो आहे. इथे झोमॅटोवरून ट्रिपल राईसची ऑफर मला आलेली होती. म्हणजे झोमॅटो ओपन केल्यानंतर जे रेस्क्यू फूड असतं त्याच्यामध्ये मला ट्रिपल राईस, चिकन ट्रिपल राईसची तिथे ब्लिंक होत होता मेसेज, तर मला ते भरपूर स्वस्तामध्ये पडलं. तर मग मी ते लगेचच ऑर्डर केलं. त्याच्यामध्ये दोन ते तीन लोकांची क्वांटिटी होती आणि हे मला जे चायनीज आहे ते एकशे वीस रुपयांना मिळालेलं आहे. त्याच्यामध्ये दोन ते तीन लोकांची क्वांटिटी होती. मी बहिणीने वगैरे खाल्लं, टेस्टला ठीक होतं. आता संध्याकाळचे आठ वाजले होते, त्याच्यामुळे मी आता याच्यानंतर काही खाणार नव्हते. बरेच जण मला विचारत आहेत की वेट लॉस कसा झाला आहे, वेट लॉस क काय केलं. म्हणजे अक्षरशः माझं वजन हे सव पंच्याहत्तर किलोपर्यंत गेलेलं होतं, तर ते आत्ता सिक्स्टी फाईव्हपर्यंत मी आणलेलं आहे. तर दहा किलोचा डिफरन्स तुम्हाला पण थोडाफार अगोदरच्या व्हिडिओपेक्षा आणि आत्ताच्या व्हिडिओमध्ये मला पाहिल्यानंतर दिसत असेल. चेहऱ्यावर वगैरे जास्त सूज होती, आता अजून थोडीशी सूज वगैरे आहे, पण <clears throat> थोडीफार तर कमी झालेली आहे बऱ्यापैकी. तर एक मी डाएट प्लॅन फॉलो करते, तर त्या डा डाएट प्लॅननी बऱ्यापैकी मला छान असा रिस्पॉन्स मला मिळालेला आहे. आणि जो डाएट प्लॅन मी फॉलो करते तो पण एकदम मस्त आहे. म्हणजे त्यांनी बऱ्यापैकी खूप छान प्रकारे दहा किलो वजन माझं कमी झालेलं आहे. इथे रेवा म्हणाली भरपूर पसारा झालेला आहे आणि मी तो आवरते. म्हणजे जेवणं वगैरे झालेली होती, रेवाने पण डाळ भात खाल्ला होता. तर इथे झोपण्याची तयारी, बेड वगैरे टाकायची तयारी इथे चालू होती.
थांब ना, हे आधी आवरू दे मला.
तर तिचे काम चालू होतं.
मला भांडी घासून सगळं आवरायचं होतं आणि बेड पण टाकायचा होता.
तिथंच ठेव नाही तर
त्याच्यामुळे रेवा मला संध्याकाळची आता बऱ्याच दिवसापासून अशी हेल्प करते की बेड टाकण्यापासून, मच्छरदाणी अंतरण्यापासून.
थांब ना, हे आधी ठेवू दे मग. आधी हे ठेवू दे.
आणि थंडी इकडे पुण्यामध्ये भरपूर अशी थंडी आहे. तुमच्या भागातमध्ये आहे का? तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून बघताय नक्की कमेंट करून मला सांगा.
तर असा काहीसा बेड रेवाने टाकलेला आहे इथे. तर हा एवढा असा पसारा आहे, तर आपण हा क्लिअर करू नंतर बघू. One two three. तर इथे किचन स्वच्छ झालेलं आहे, बघू शकताय.
इथे फ्रेंड्स किचन वगैरे सगळं धुवून झालेलं आहे आणि आजचा ब्लॉग मी इथे स्टॉप करते. भेटूया उद्या अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही आमच्या चॅनलवर स्टे ट्यून राहा. चला बाय, गुड नाईट.
तर असा काहीसा लुक आहे मच्छरदानीचा, बघू शकता. पूर्ण पॅक केलेलं आहे. कितीही थंडी जास्त झाली तरी आतमध्ये तुम्हाला अजिबात थंडी नाही वाजणार.
जम्मू काश्मीर पेक्षा जास्त आहे इथं टेम्परेचर.
तर मी आतमधून पण तुम्हाला दाखवते कसं आहे काय आहे.
ठीक आहे, मी पण येते माझ्या डॉलीला घेऊन.
तू सु करून ये बाळा. बाळ आमचं लय छान आहे. हे हे बाळ हे छोटंसंच आहे, फक्त नाईन इयर्स आहे.
नाही,
ते दिसायला मोठं दिसतं थोडंसं, पण फक्त नाईन इयर्स आहे. हेल्दी बाबू आहे आमचा, छान छान. हम्म
माझ्या डॉलीला घेऊन
तर हे चेन उघडती मी, उघडतच नाही. ठीक आहे. ए काय कुठे टाकलीस तिला?
थांब मी चल सरक.
तर दोन मिनटं आतमधून दाखवते तुम्हाला.
माझ्या लिपला आले लिप बाम.
तर असं काहीच आहे आतून. दोघी मस्त आरामशीर आम्ही असं झोपतो. अजिबात म्हणजे अजिबात थंडी नाही वाजत. तर आता हा व्लॉग मी इथेच थांबवते. मगाशी थोडंसं हे झालं, म्हटलं तुमच्याबरोबर ही गोष्ट एक शेअर करावी की थंडीचं तुम्ही असा काहीसा जुगाड करू शकताय. म्हणजे रात्रीचं काय होतं, लहान मुलं अंगावरचं काढून टाकतात आणि आपण झोपेत गाढ असतो ना, तर आपल्याला सारखं सारखं त्यांच्या अंगावर टाकायला जमत नाही किंवा आपलं दुर्लक्ष होतं. तर अशा टायमिंगला तुम्ही असं करू शकताय. फोल्डेबल मच्छरदाणी दोनशे तीनशे रुपयापर्यंत आपल्याला मस्त अशी मेशोवरून मिळते, तीही ऑर्डर करायची. आणि बेडवर अशी सेट केली की वरून मस्त तीन चार ब्लँकेटी टाकायच्या, तीन तीन ब्लँकेटी डबल बेडच्या, दोन ब्लँकेटी आणि एक छोटी ब्लँकेट पूर्ण कवर करून घेते. पूर्ण बघू शकता असं छान पूर्णपैकी कवर करून घेते आणि झोप पण छान लागते. अजिबात म्हणजे अजिबात थंडी नाही वाजत. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye, good night, take care.
Like, share, subscribe.